प्रेक्षकांनो, प्रेमाची गोष्ट आज त्यांनी खूपच सुरेख दाखवला एपिसोड. सुरुवातीला आपण बघतोय मिहीर सांगतोय की मी सावनीला कधीच माफ करू शकत नाही मुक्तावहिनी, तिने फक्त दादूसलाच नाही मला पण फसवलंय, माझा तिने विश्वासघात केलाय. जेव्हा ती त्या हर्षला भेटायची ना तेव्हा मला माहिती होतं सगळं, रॅदर मीच तिला कितीदा मदत केलेली आहे जे मला कळत पण नव्हतं. मला कळत नव्हतं गं मुक्तावहिनी मी काय करतोय, चूक आहे का बरोबर आहे. पण जेव्हा माझ्या लक्षात आलं ना की माझ्याकडनं एवढी मोठी चूक झाली आहे, ती चूक मला अजूनसुद्धा खाते गं मुक्तावहिनी. आता ही मुक्ता म्हणते, मिहीर नको एवढा त्रास करून घेऊ, लहान होतास तू, तुला लक्षात येत नव्हतं ना, तू तुला कळत असतं तर तू वागला असतास का असा? मिहीर म्हणतो, अगं नसतोच वागलो, मी लहान होतो गं तेव्हा, मी सोळा वर्षाचा होतो तेव्हा सागर आणि सावनीचं लग्न झालं, माझे वडील नुकतेच गेले होते तेव्हा दादूसने माझा सांभाळ केला होता गं, मी एकटा पडू नये म्हणून. सागर हे सगळं ऐकत असतो. मिहीर म्हणतो, त्याने मला लहान भावाप्रमाणे सांभाळलं, शिकवलं, मोठं केलं, बाहेरगावी पाठवलं, मला परदेशी पाठवलं शिकण्यासाठी, अगदी जे बाप करेल ना ते सगळं दादूसने माझ्यासाठी केलंय, कुठलीच कमी मला पडू दिलेलं नाहीये. माझ्यासाठी हे ताईचं सासर कधीच नव्हतं, माझ्यासाठी माझ्यासाठी दादूसचं, मावशीचं, बापूसचं घर आहे हे, मला हे सगळं असंच राहू द्यायचंय. तेव्हा तर दादूसचा बिझनेस वगैरे काहीच नव्हता, दादूस तेव्हा जे काही कमवायचं ना ते सगळं तो माझ्यावर आणि घरच्यांवर खर्च करायचा, त्याने कधीच स्वतःचा विचार केला नाही गं, त्याने स्वतःचं मन नेहमी मारलं. अगं त्याचं खूप प्रेम आहे गं माझ्यावर आणि सावनीवर पण खूप प्रेम होतं, पण त्या सावनीने त्याचं आयुष्य उद्ध्वस्त करून टाकलं. माझ्या आयुष्यातल्या सगळ्यात महत्त्वाच्या व्यक्तीला, सगळ्यात आवडत्या व्यक्तीला त्या सावनीने हर्ट केलं, त्यामुळे वहिनी मी तिला कधीच माफ नाही करू शकत. सागरने हे सगळं ऐकलंय आणि त्याला कळतंय की मिहीर किती हर्ट झाला. आता पुढे सागर खूप छान समजवतो हा प्रेक्षकांनो, ते बघतच राहा. आता ही सावनी विचार करत असते, सागर सागर सागर, तू सगळ्या लिमिट क्रॉस केलंय आज सागर, तू आज माझं प्रत्येक सुख हिरावून घेतलंय, माझ्या आदित्यला, माझ्या सईला दूर केलंस. एकेकाळी माझा माझा माझं सगळं ऐकणारा भाऊ माझा मिहीर, त्याला सुद्धा तू फितवलंय सागर, तुला तर मी सोडणार नाहीये. हर्ष बरोबर बोलतोयस, तू मला कणाकणाने मारतोयस, मला एकटं पाडतोयस, विसरू नकोस मी पण सावनी आहे सावनी, पैशाला, नात्याला, रात्रीच्या झोपेला सुद्धा तरसशील रे सागर तू, अशी हालत करणार आहे मी तुझी, रस्त्यावर आणून टाकेल मी तुला, सोडणार नाही सागर कोळी मी तुला. आता ती तिच्या हातात दारूचा ग्लास घेणार, तेवढ्यात तिला हर्षवर्धन दिसतोय मागे आणि हर्षवर्धनच्या मागे असतो कार्तिक. आता या हर्षवर्धनने त्या कार्तिकला सोडलाय. मग आता सावनी याला बघितल्यावर म्हणते, तू तू इथे कसं काय आलास आणि कोणी सोडलंस तुला? मग आता हर्षवर्धन म्हणतो, काय आहे ना त्या सागरकडे जेवढी अक्कल नाही ना तेवढ्या माझ्या ओळखी आहेत. आणि मग आता हा कार्तिक असा नमस्कार करतोय त्या सावनीला. ही बाई कशी आणि ही मुक्ता कशी बघा. आता ही मुक्ता सागरकडे बघते आणि दोघे एकमेकांना खाणाखुणा करतात की मिहीर खूप हर्ट झालाय ना. तेवढ्यात मुक्ताला कोणाचा तरी कॉल येतो म्हणून मुक्ता बाहेर जाते. तर आता मुक्ता मुद्दाम बाहेर जाते जेणेकरून सागरला मिहीरला समजून सांगता येईल. मग आता सागर मिहीरजवळ बसतो आणि मिहीरला म्हणतो, हे बघ मिहीर, मुक्ता बरोबर बोलतायत, मागचं सगळं विसरून पुढे जायला हवं, कधीपर्यंत आपण जुन्या आठवणी कवटाळून बसणार आहे. हे बघ जाऊ दे मिहीर, जे झालं ना ते सोडून दे. मिहीर म्हणतो, मी नाही विसरू शकत दादूस, माझ्या हातात असतं ना तर मी त्या सावनीला. तेव्हा सागर म्हणतो, काय हे बघ मिहीर, अरे जरा नीट विचार कर, थंड डोक्याने विचार कर. तू आता काय जरी केलंस तरी माझी गेलेली वर्ष पुन्हा येणार आहेत का? या सगळ्याने काय मिळणार आहे आपल्याला? हे बघ, जी गोष्ट आपल्या नशिबात असते ना ती होतच असते आणि जे आपल्या नशिबात नाही आहे ना मिहीर, ते कधीच आपल्याला मिळत नसतं. काय छान बोलतोय आज सागर. हे बघ ऐक मिहीर, माझ्यासोबत जे काही घडायचं होतं ना ते घडून गेलंय. आता मी खूप खुश आहे. अरे जे घडून गेले त्याचं मला आता काहीच वाटत नाहीये. अरे आज तू आहेस माझ्याजवळ, सई आहेस, मुक्तासारखी बायको मिळाली आहे मला. अरे इमॅजिन कर, जर सावनी अशी वागलीच नसती तर मला मुक्तासारखी इतकी चांगली बायको मिळाली असती का? सांग बरं मला. मिहीर, आपल्या आयुष्यात जे काही घडतं ना ते चांगल्यासाठीच घडतं. मुक्ता हे सगळं ऐकतीये सागरचं बोलणं. सागर म्हणत असतो, मिहीर आपण किती दिवस गेलेल्या गोष्टी उकळत राहणार आहोत? नाही म्हणजे हे बघ, जे काही आपल्याला आयुष्य मिळाले ना ते आनंदाने समाधानाने वागायचं आणि त्याला सुंदर बनवायचं. मिहीर, आपल्या हातात असतं की नाही हे सगळं? आता मिहीर म्हणतो, आयुष्य सुंदर आहे हे तू तेव्हा बोलू शकला असतास का दादूस? तुला माहीत नाही का सावनी कशी वागली आपल्याशी? तू विसरला कसं काय हे सगळं दादूस? अरे हे सगळं म्हणजे आपण तेव्हा कोलमडून पडलो होतो, तिने आपला विचार केला होता का तेव्हा? आणि आपण तिचा विचार का करायचा आता? काय छान उत्तर दिले सागरने त्याला. सागर म्हणतो, कारण आपण शहाणे होतो आणि शहाणे आहोत, आपण विचार करायचा तिचा, कारण देवाने आपल्याला ते शहाणपण दिलंय मिहीर. अरे मिहीर, मी पूर्वी तुझ्यासारखाच विचार करायचो, पण मला ना आता मुक्ताचं बोलणं पटतंय. म्हणजे सावनीने जे काही केलं ते तिच्या आनंदासाठी केलं आणि तिला पण तिचा आनंद निवडायचा अधिकार आणि हक्क आहेच की. आता मुक्ता मॅडम सागरच्या उत्तरावरती खूप इम्प्रेस झाल्या आहेत. मुक्ता मनात विचार करते, आमच्या नात्याची जेव्हा सुरुवात झाली तेव्हा या सागर कोळीवर किती चिडायची मी, याला कडू कोळी म्हणायचे, पण आत्ताचा सागर तो नाहीच आहे. सगळ्यांना उद्धट बोलणारा, सगळ्यांबद्दल मनात द्वेष ठेवणारा हा सागर कोळी तो नोच तो नाहीच आहे. सागर केवढा बदललाय. सावनीने तिरस्कार केलेला, चिडलेला, सुडाची भावना मनात ठेवणारा हा तो सागर नाहीच आहे. हा सागर मुक्ताचा सागर आहे, मुक्ता गोखलेचा सागर, नाती तोडणारा नाही, नाती जोडणारा सागर. आता मुक्ता त्याच्यावर इम्प्रेस झाली आहे असं म्हणायला हरकत नाही आहे. पण आता इकडे हा सावनी सॉरी ही सावनी, हर्षवर्धन आणि कार्तिक तिघे जण दारू पित असतात. सावनी म्हणते की पुढचा प्लॅन काय आहे हर्षवर्धन? हर्षवर्धन म्हणतो, अगं जरा धीर धर. सावनी म्हणते, नाही नाही, माझ्याकडे वेळ नाही आहे, मला पुन्हा एकदा सागरला हरवायचं आहे. बरं झालं वेळेवर सोडवलंस तू या कार्तिकला. हे बघ कार्तिक, तू माझी मदत केली आहेस यावेळी, म्हणजे अनेक वेळी, पण आता तू आम्हा दोघांना मदत करणार आहेस. हर्षवर्धन म्हणतो, आपलं टार्गेट एकच आहे. मग आता हा कार्तिक म्हणतो, हो टार्गेट तर एकच आहे, सागर कोळी आणि त्याच्या अख्ख्या कुटुंबाची बरबादी करायची आहे. एक वेळ कटू आठवणींचे डाग पुसले जाऊ शकतात, पण त्या सागर कोळीने माझी इमेज खराब केली, त्याने माझी जी इमेज केली ना त्यामुळे त्या लोकांना लाज वाटायला लागली आहे माझी. आता हर्षवर्धन म्हणतो, तुझ्या बायकोला पण का? ते कार्तिक म्हणतो, नाही नाही, माझ्या बायकोला माझ्यावर पूर्ण विश्वास आहे आणि माझ्या त्या सासूबाई त्या तर मला देव माणूस समजतात. सावनी म्हणते, माझी एक सासूबाई ती एक नंबरची मूर्खबाई आहे आणि राहता राहायला प्रश्न स्वातीचा, ती तर खूप भोळी आहे, आपण जे बोलू ते तिला पटणारच आहे. मग आता हा हर्षवर्धन म्हणतो, मुक्ता आणि सागर तिच्या बाजूने त्यांच्या बाजूने वळवू शकतात ना स्वातीला.
मग हा कार्तिक म्हणतो नाही नाही असं होऊच देणार नाही मी कधी, मी दिवस रात्र एक करेल, तुम्ही जो काही प्लॅन करताल ना त्या प्लॅनसाठी मी काम करेल आणि त्या सागर मुक्ताला मात्र सुखाची झोप लागू देणार नाही मी आता. थोडक्यात काय, मुक्ता आणि सागरच्या आयुष्यात पुन्हा संकट येणार असं म्हणायला हरकत नाहीये. तर आता हे सागर मिहीरला म्हणत असतो बरं जाऊ दे माझं सोड बाबा मिहीर, तुझ्या बहिणीचं ऐकणार आहेस की नाही? तेव्हा आता मुक्ता म्हणते ए मिहीर, तुझ्या एंगेजमेंटमध्ये बहीण म्हणून जी काही कार्य करायची आहेत ना ती मी करणार आहे बहीण म्हणून. म्हणून अरे बाबा आता तरी हस. सागर म्हणतो ए बाबा अरे खरंच रडणं बंद कर. मग मिहीर खूप छान गोड हसतो. मग सागर म्हणतो अरे बाबा तू डोळ्यातलं पाणी इथे वाया घालवलंस तर त्यांच्या आईकडे जाऊन काय करशील? अरे तुला नाटक करावं लागेल ना त्यांच्यासमोर जाऊन. <laughs> मुक्ता म्हणते सागर काय बोलताय हे? मग सागर म्हणतो अरे बापरे यांची आई फार अवघड आहे हा, तू जेव्हा रडशील पडशील तेव्हा त्यांचा विश्वास बसेल तुझ्यावर. मुक्ता म्हणते सागर आता काहीही बोलताय हं, एवढं काही नाही आहे, मी समजावेल आईला. सागर म्हणतो बघा बरं. मुक्ता म्हणते हां तुम्हीच बघा आता. आता मिहीर आणि मिहिका बाहेर भेटले तर आता हा मिहीर म्हणतो तू फोनवरनं पे करून टाक, काहीतरी खाल्ला असेल यांनी. मग आता ती मिहिका म्हणते पासवर्ड काय आहे? मिहीर म्हणतो अरे हां पासवर्ड चेंज केला ना, तुला सांगितलंच नाही मी. मग मिहिका म्हणते आजकाल तू बऱ्याच गोष्टी लपवायला लागल्यात माझ्यापासून, त्या सावनीबद्दल नाही का लपवलंस तू? तेव्हा मिहीर म्हणतो अरे यार तू कोणाबद्दल बोलतोयस? अगं आपण एखाद्या व्यक्तीची ओळख करून देतो, ती का करून देतो? आयुष्यात ती महत्त्वाची असेल तर ना. ती सावनी माझ्यासाठी एक्झिस्टच करत नाही ग, मला फरक पडत नाही तर तुला कशाला फरक पडतोय मिहिका? मिहिका म्हणते मला नाही रे फरक पडत, पण माझं तुझ्यावर खूप प्रेम आहे ना, पण आपल्या लाईफमध्ये किती ट्विस्ट आणि टर्न येणार आहेत. मिहीर म्हणतो हो ना, आपण जेव्हा जेव्हा जवळ आलो ना तेव्हा काही काही घोळ येतात, आधी ते एम एम एसचं प्रकरण आणि आता हे. तेव्हा मिहीर मिहिका म्हणते हो ना ती सावनी, मला असं वाटतंय ना कुठेतरी लांब पळून जावं मिहीर, आपण भीती पण वाटते रे, आपण जिथे जाऊ ना तिथे पुन्हा आपल्याला कोणीतरी वेगळं करेल. मिहीर म्हणतो अगं निघेल काहीतरी सोल्युशन, एवढं टेन्शन घेऊ नकोस. पण प्रेक्षकांनो आता पुढचा सीन एवढा फनी आहे आणि खूप भारी आहे, अजिबात स्किप करू नका. मुक्ता, सई आणि सागर तिघे जण गुलाबजामुन घेऊन आले माधवीताईंना मनवण्यासाठी. अर्थातच यांचं मिशन सुरू आहे ते म्हणजे मिहिका आणि मिहीरच्या लग्नासाठी होकार मिळवायचा आहे ना माधवीताईकडून. माधवीताई पण पक्क्या अगदी मुळाच्या शिक्षिका आहेत, नाव बदलणार नाहीत त्या, पण त्यांची ॲक्टिंग म्हणजे एक नंबर. मुक्ता म्हणते आई तुला आवडतात ना तसे गुलाबजामुन आणलेत बघ. आता ह्या शब्दकोडे सो सोडवत असतात. मुक्ता म्हणते काय गं आई, अगं बघ ना माझ्याकडे. माधवीताई म्हणतात मुक्ता तुझं जे काय चाललंय ते मला कळत नाहीये का? मुक्ता म्हणते काय? तेव्हा माधवीताई म्हणतात काय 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 कसला आणलायस तू? गुलाबजामुन खाल्ल्यावर मिहीर आणि मिहिकाच्या लग्नाला परवानगी असं वाटतंय का तुला मुक्ता? हे बघ तू काहीही केलंस ना तरी मी काही या लग्नाला परवानगी देणार नाहीये. मुक्ता म्हणते अगं आई काय गं तू एवढंच ओळखतेस का गं मला? अगं माझं प्रेम आहे तुझ्यावर, तुझ्या प्रेमाखातर करते ना मी हे सगळं. अगं तुझ्या प्रेमाखातर मी पाकिट नाही आणलंय गं, अगं घरी खवा केलाय आणि खव्याचे गुलाबजाम बनवले, खाऊन तर बघ ना कसे झाले सांग ना मला. आता माधवीताई खातात आणि म्हणतात बरे आहेत जरा गोड आहेत, सकाळी तोंड कडू झालं होतं ना आता जरा बरं झालं आहे. मुक्ता म्हणते बघ एखादा गोड इन्सिडेंट आपल्या आयुष्यात आला आणि आपण त्याच्याकडे पाठ फिरवली की आपलं तोंड कडू होतं की नाही. माधवीताई म्हणतात चांगलं आहे हां तुझं सुभाषित.
ही मुक्ता आता खुणवते सागरला, इकडे या ना लवकर. सागरला टेन्शन आलंय, आता कसं जाऊया माधवीताईंसमोर. आता इकडे मिहिका आणि मिहीर दोघं जण बाहेर चहा पिताय, तेव्हा मिहीर म्हणतो हा चहा ना एकदम तुझ्या टाईपचा आहे, त्याच्यामध्ये ना चहाची पावडर आहे ना साखर आहे ना दूध आहे, अगदी तू बनवतेस तसा. मिहिका चिडते आता. मिहीर म्हणतो अगं अगं मी सांगतोय ना तुला चहा कसा बनवायचा ते, अगं तू गरम आहे चहा. मिहिका त्याला अशी चापट मारत असते, म्हणून आता काहीतरी गंमत दाखवली त्यांची, किती बोलतात हे, माझं तोंड दुखतंय असो. तर आता आता या सागरची कशी फजिती झाली आहे ते बघा. सागर म्हणतो आई अहो मी तुम्हाला म्हणजे या रंगाची साडी आवडते ना म्हणून ती आणली आहे बघा, खास तुमच्यासाठी आणली आहे मी, कशी वाटली तुम्हाला? माधवी ताई म्हणतात मी तुम्हाला साडी आणायला सांगितली होती का? <laughs> सागरला काही समजेना काय बोलावं. माधवीताई म्हणतात अशा रंगाच्या तर माझ्याकडे तीन साड्या आहेत आणि मी का बरं तुम्हाला साडी सांगेल, म्हणजे येत्या काही दिवसात तर समारंभ पण नाही आहे ना आपल्याकडे. सागर म्हणतो नाही म्हणजे तुम्ही मुक्ताला म्हणाला होतात ना या रंगाची साडी हवी होती तुम्हाला, फुलांचा गजरा हवा होता. नाही नाही म्हणजे मला नाही आणायचा आहे गजरा, बाबा आणतील तुमच्यासाठी गजरा. माधवीताई म्हणतात अच्छा अच्छा ठीक आहे ठीक आहे. मग सागर म्हणतो नाही समारंभ तर असेलच ना आपल्या घरी काही ना काही. माधवीताई म्हणतात बरं अजून काही सुचतंय का तुम्हाला, का मुक्ता तू खाणाखुणा करून सुचवणार आहेस काही? नाही हे बघा सागरराव, हे सगळं करायची काही गरज नाही आहे आणि तुम्ही हा बालिशपणा थांबवा जरा, हे सगळं करून मी काही मिहिका आणि मिहीरच्या लग्नाची परवानगी देणार नाही आहे तुम्हाला. आता या पुढे येतात तर आता सई ग्रीटिंग देते त्यांना आणि म्हणते आजू बघ मी किती छान ग्रीटिंग केलं आहे तुझ्यासाठी. माधवीताई म्हणतात अगं बाई तू सुद्धा केलं आहे का ग्रीटिंग कार्ड? आता त्या <laughs> वाचतात ग्रीटिंग आणि म्हणतात काय सुंदर ग्रीटिंग आहे गं, म्हणजे किती छान रंग भरलेस, हार्ट शेप वगैरे काढलाय, म्हणजे हा जो मजकूर त्यात लिहिलाय ना बाळा तो मात्र चुकलाय ह, अक्षर तुझ्या मुक्ताईचं आहे हे मी ओळखलंय. त्या आता सईजवळ ते ग्रीटिंग कार्ड परत देतात आणि आता सागरला म्हणतात काय सागरराव शोभतंय का तुम्हाला हे सगळं वागणं, अहो मी जावयाकडे साडी मागेल का? मुक्ता काय चाललंय हे? हे बघा तुम्हाला काय वाटतंय मी रागवले का? मी अजिबात रागवलेली नाहीये. तुम्ही पन्नास गुलाबजामुन खाऊ घाला मला, पन्नास साड्या आणा, त्याने काही फरक पडणार नाहीये, मी काही लग्नाला होकार देणार नाहीये, कळतंय का तुम्हाला? ए मुक्ता पोरखेळ वाटला का तुला? तर त्या मुक्तावर जरा ओरडतातच, <laughs> मुक्ता चुपचाप बसली आहे. द्या इकडे आणा. आता सागरला वाटतं यांना साडी पाहिजे, पण त्या म्हणतात साडी नको मला, ती मुक्ताला द्या, ती पिशवी द्या मला, भाजी आणायला बरी आहे ती पिशवी. <laughs> आता माधवी ताई पिशवी घेऊन गेल्या भाजी आणायला. सागर म्हणतो अवघड आहे बाबा हे प्रकरण. आता मुक्ता म्हणते ओ तुम्ही माझ्या आईला प्रकरण काय म्हणताय? तेव्हा सागर म्हणतो अहो नाही हो तुमची आई नाही, आपल्या मिहिका आणि मिहीरचं प्रकरण अवघड आहे, म्हणजे तुमच्या आई इम्प्रेस होतील असं वाटलं होतं मला, पण त्या तुमच्यासारख्याच आहेत अगदी हट्टी. मुक्ता पण हसते आणि म्हणते हो खरंच ॲक्च्युली. आणि आता प्रेक्षकांनो इथेच त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केला आहे. सागरने मुक्ताच्या हातात साडी दिली आहे आणि दोघं फक्त एकमेकांकडे बघून हसताय. तर आता पुढे आपण बघणार आहोत या माधवीताई गेल्यात भाजी आणायला आणि कोणीतरी त्यांचा ॲक्सिडेंट घडवून आणलेला आहे. कोणी घडवून आणला आहे हे पुढे बघूयात, म्हणजे अर्थातच हे कुटाणे सावनीचेच असणार आहे, पण बघूयात काय ट्विस्ट आणि टर्न येतात. मी छान सांगते की नाही तुम्हाला, इतका छान रिव्ह्यू देते, तर त्यासाठी प्लीज एखादा लाईक करा ना प्रेक्षकांनो आणि माझ्या चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करायला विसरू नका प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या डेली रिव्ह्यूसाठी.